मराठ्याला ओबीसी मधून आरक्षण मिळेपर्यंत
सर्व अखंड मराठा समाज
सरकारवर दबाव आणण्याचा आमचा एक प्रयत्न आहे.
एक मराठा.
काय होईल ते होऊन, पण सरकारच्या नाकेदम येईन, सरकारच्या लक्षात येईन,
ओबीसी मधून आरक्षण मिळत नाही.
त्यांना आम्ही धक्का देणार यात काही शंका नाही.
सर्व अखंड मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाला पाठिंबा देणार नाही, कुठल्याही पक्षाच्या मागे फिरणार नाही, कुठल्याही पक्षाचा झेंडा हाती धरणार नाही, राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात जाणार नाही. मी आणि माझे कुटुंब, माझी भावकी व सगळे सोयरे व सकल मराठा समाज श्री मनोजदादा jarange patil यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
आज सकल मराठा समाजाची जशी सगळ्या महाराष्ट्रात तालुका स्तरावर ज्या मिटिंगा चालू आहेत त्या पद्धतीने आज जालन्यामधली मिटिंग आयोजित केलेली होती. सरकारने मराठा समाजाची शुद्ध फसवणूक केली आणि फसवणूक केल्यानंतर आंदोलन दडपण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले आहेत. त्या सगळ्याचा निषेध आज सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला आणि सर्व सकल मराठा समाजाने आज शिवरायांच्या चरणी शपथ घेतलेली आहे की मराठ्याला ओबीसीमधून आरक्षण मिळेपर्यंत सर्वजण ठामपणे मनोजदादा jarange patil यांच्यासोबत उभे आहेत.
गावागावातून दोन उमेदवार उभे केले जाणार आहेत मराठ्यांचे, काय सांगणार याबाबत?
गावागावातून उमेदवार उभे करणं हा सरकारवर दबाव आणण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. त्यातून आमचा उद्देश फक्त हाच आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून उमेदवार उभे केले जातील तेव्हा कुठंतरी सरकारला, निवडणूक आयोगाला याचा विचार नक्कीच करावा लागणार आहे, कारण अशा पद्धतीने निवडणूक घेणं त्यांना शक्य होणार नाहीये.
प्रत्येक गावागावातून जर उमेदवार उभे राहिले तर मतांची विभागणी होईल आणि याचा फटका जो आहे हा मराठा समाजाला बसेल आणि राजकीय पक्षांना याचा फायदा होऊ शकतो.
खोलात विचार केला तर हे होऊ शकतं, परंतु आमचा पहिला प्रयत्न हा सरकारवर आणि निवडणूक आयोगावर दबाव आणण्याचाच आहे की त्या अनुषंगाने सरकारने आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करावा आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी त्याचा आमच्या मागणीचा निकाल लावावा.
काय नाव आपलं?
विभावरी ताकट.
जालना जिल्ह्याची परिस्थिती काय असणार आहे? संभाव्य उमेदवार रावसाहेब दानवे आहेत.
हां, मग असले तर म्हणून काय झालं, आम्ही मराठा समाज एकही जो गरजवंत मराठा आहे तो एकही त्यांना मतदान करणार नाही, या माध्यमातून मी नक्की सांगतो.
त्यांच्या विरोधात देखील मराठा समाज उभा राहील का?
राहणारचे मराठा समाजातले उमेदवार उभे राहणारचे, गावागावातून चंदा जमा करून जे गरीब लोक आहे त्यांना फॉर्म भरायला लावणार. जे माणूस एका एका गावातून 5-5 10-10 हजार जरी त्यांना मतदान खाल्लं तरी चालन. आमचा काय उमेदवार निवडून यावा अशी काय आमची अपेक्षा नाही, येणार पण नाही. परंतु त्यांना चपराक बसन, त्यांना काय धावपळ करावं लागेल हे लक्ष देईन त्यांच्या. कारण मराठा समाजाची गिनती होत नाही. कारण आता मागं उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणले का भाजप हा OBCचा DNA असलेला पक्ष आहे, म्हणजे त्यांच्या तुलनेमध्ये मराठा समाजाची काहीच किंमत नाही. आणि ही किंमत लक्षात आणून देण्यासाठी आम्ही हे या प्रसंगी लोकसभेच्या वेळेस हे नक्की करणार आहोत, यात काही शंका नाही.
जालन्यात प्रस्थापितांना काही धक्का बसणार का यामुळे?
नक्कीच बसवणार. आम्ही तर ठरवलेलं मराठा समाजाने जे 25-25 30-30 वर्षापासून आमच्या समाजाचं मतदान घेऊन आमच्या समाजाचं कुठलंही काम नाही केलं त्यांना आम्ही धक्का देणार, यात काही शंका नाही.